मंडळी, कधी विचार केलाय का की आपल्याला एवढे रंग कसे काय दिसतात? आपल्याला हे रंगीबेरंगी जग नेमकं कसं दिसतं? कसं आहे, मानवाच्या डोळ्याच्या मागच्या बाजूला एक पडदा असतो, त्याला आपण रेटिना असं म्हणतो. याच डोळ्याच्या पडद्याला म्हणजे रेटिनाला प्रकाश संवेगी रॉड्स आणि कोन्सचं एक आवरण असतं. रॉड्स आणि कोन्स या एका प्रकारच्या पेशी आहेत. त्यांच्या आकारावरून त्यांचं हे नाव पडलेलं आहे. म्हणजे रॉड्स हे दंडगोलाकार आणि कोन्स हे शंकू आकाराच्या पेशी असतात. आता या दोन्ही पेशी प्रकाश आणि रंग यांना संवेदनशील असतात. या दोन्ही प्रकारच्या सेल्समुळे कुठल्याही प्राण्याला संपूर्ण दृष्टी मिळते. यातल्या एकाचाही अभाव असेल तर दृष्टी पूर्ण होऊ शकत नाही. रात्रीच्या अंधारात आपल्या कोन्स पेशी काम करत नाहीत, त्यामुळे आपल्याला रंग दिसत नाहीत. दिसतं ते फक्त Black And White, Krishna धवल. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.